राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपली रेसिपी काय आहे मैत्रिणींनो, भरपूर दिवसापासून रेसिपीच येत नाही आपली. तर आता पावसाळा सुरू झाला आहे, मस्त गरमागरम काय खायचं काय नाही. आणि मैत्रिणींनो, आपली रेसिपी आज वडा बटाटवडे आहे. तर कसे बनवायचे बटाटवडे बघा. इथं बटाटे आधी शिजवून घेतले मी मैत्रिणींनो. इथं ना आता हे सोलून घ्यायचे असे आपल्याला बटाटे. इथं कोथिंबीर कापून घेतली आहे, अद्रकीचा तुकडा, लसूण आणि हिरवी मिरची घेतली. आता तुमच्याप्रमाणे तुम्ही तिखट जसं लागेल तसं घेऊ शकता. इथं बेसन पीठ घेतलं, हिंग घेतलं, मीठ घेतलं. तर मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचे घरी वडे पावासंग खायला. मी कधी रेसिपी केलेली नाही आहे, पण पहिल्यांदाच करते, पण खूप छान होती आपली रेसिपी. आता हे दळून घेतलं आपण ह्याच्यामधून. आता तोपर्यंत आपली तयारी सगळी करूस तर आपण ना पीठ थोडं 5-10 मिनटं पाण्यात कालून ठेवायचं. थोडंसं मीठ टाकलं, पीठ मुरत आहे चांगलं. आणि नंतर आपल्याला काय करायचे मैत्रिणी, वडे काढायचे. आणि मैत्रिणींनो, असे वडे तुम्ही नक्की करून बघा, खूप चांगले लागत तर साधे सोपे, काही अवघड नाही आहे. मी पण पहिल्यांदाच रेसिपी केली माझी आणि खूप चांगली रेसिपी झाली आहे. बघा, आता हे पीठ कालून ठेवलं याच्यामध्ये, असं कालून ठेवायचं 5 मिनटं आपल्याला छान मस्त. बघा, असं ठेवायचं, असं करायचं, असं झालं पाहिजे. जास्त घट नाही करायचं पीठ आपल्याला, खूप पातळ पण नाही करायचं आणि घट पण नाही करायचं, मिडियम करायचं. आता बटाटे सोलून घेतले इथं आपण बघू शकता. आता इकडं ना आपल्याला ना काय करायचं मैत्रिणींनो, चटणीला तडका द्यायचा आहे आपल्याला, फोडणी द्यायची आहे. तेल टाकलं होतं थोडंसं, जास्त नव्हतं टाकलं. मोहरी टाकली, जिरं टाकलं, अगोदर मोहरी टाकली, नंतर जिरं टाकलं. आता आपल्याला मैत्रिणींनो हिंग टाकलं थोडंसं. आपण ते मिरची ते दळून घेतलेलं होतं, अद्रक लसूण ते पण टाकलं, कोथिंबीर टाकली, आता मीठ टाकलं थोडंसं. आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर टाकली. आता आपल्याला ते मिरची लसूण ते करून घेतलेलं ते पण टाकायचे थोडंसं. थोडं टाकलं होतं, आता परत वळून थोडं टाकायचे मैत्रिणींनो. हां, आता या चांगलं ह्याला ना हलवून घ्यायचं आपल्याला, असं एकजीव करून घ्यायचा. जास्त तेल नाही टाकायचं, कारण आपण वडे ना तेलात तळून काढतो ना, त्याच्यामुळं ना. हां, आता हे बटाटे मी तसेच टाकले. आणि बटाटे जास्त नाही शिजवायचे मैत्रिणी, थोडेसे शिजवायचे आणि झाकून ठेवायचे, आपोआप शिजून जाते. तर जास्त शिजवले का त्याचा ना खूप पाणी पाणी होईल आणि मग आपल्याला असे गोळे बनवता नाही येतील वड्याला बनवायचे तसे. हे बघा, हे असे करायचं, छान चटणी करून घ्यायची अशी मस्त, कारण खूप हे होऊन जातं ना, आपण परतून घेतो तेव्हा बी शिजल्या जातं बटाटा, त्याच्यामुळं ना बटाटा ना थोडासा कच्चा ठेवायचा, ते ऑटोमॅटिक बघा झाली आपली चटणी तयार. आता याला गार होऊ द्यायचं आपल्याला छान मस्त.
मैत्रिणींनो, बघा कसा गोळा झाला छान मस्त. बघा, बघू शकता बटाट्याचा कसा गोळा झाला. असा गोळा झाला पाहिजे. आणि असे गोळे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तिकडं तेल पण ठेवले गरम करायला. हां, बघा, सोडले आपण त्याच्यात वडे आता. तर असे वडे एक एक दोन एक दोन एक दोन सोडायचे, जास्त नाही सोडायचे. जास्त सोडले का हे एकूण एकाला चिटकत येतं. तर ही रेसिपी नक्की करून बघा. आवडली रेसिपी तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींनो कमेंट करा. बघा, बारीक गॅस करायचा. आधी तेल जास्त चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर तळताना बारीक गॅस करायचा थोडा मिडियम. तर आपली आजची रेसिपी अशी होती. खूप दिवसापासून ही रेसिपी करायची होती, पण मग आज केली. बघा, खूप छान. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. त्याच्यात आपण काही खायचा सोडा वगैरे नाही टाकलेला. सोडा वगैरे टाकत नाही मी, भज्यांमध्ये पण टाकत नाही, तुम्हाला सांगतच राहते मी प्रत्येक रेसिपीमध्ये. आणि ह्याला पण नाही टाकलेला. आणि माझे पण पहिलंच टाईम आहे वडे करायचा. ट्राय केला मी, तुम्हाला पण दाखवली ही रेसिपी, पण जमली खूप छान मस्त. मैत्रिणींनो, वैशू पण आलेली होती, मग ती म्हणे कर वडे आपल्याला घरी. मग तिला पण केले खायला वडे मैत्रिणींनो. तिला जायचं पण आहे मैत्रिणींनो. बघा किती छान वडे आले बघा. कसे आले मला ते पण सांगा मैत्रिणी कमेंटमध्ये. आपली पण पहिलीच रेसिपी वड्यांची, ट्राय केलं मी, पण मग झाले छान, बघू शकता. राम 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 म्हणत जा. गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग, काय राहतं ते अजून.